सर्व शेतकरी बंधूंना Eknath Lokhande यांचा सादर प्रणाम. आज दिनांक 23 सप्टेंबर 2025. आज व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे आपण 2 दिवसापासून व्हिडिओ बनवला नाही. आज अद्रकी बाजार भावामध्ये तेजी आहे की मंदी आहे याचा आढावा घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ करत आहोत. आणि खरोखर अद्रक बाजार भावामध्ये मंदी आहे की तेजी येत असताना देखील व्यापारी ते झाकून घेत आहेत, याकडे लक्ष वेधणारा एक व्हिडिओ आहे. आणि तशी एक आपण माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत की खरोखर मंदीचं सावट आहे की तेजी यायचे संकेत आहे. काल दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी आपल्या भागामध्ये अद्रक पिकाचा जुन्या खोडवा मालाचा एक सौदा झाला. मागचे जे सौदे आपण सांगितले होते की 32-33 रुपयांप्रमाणे भाव चालू आहे, त्यापेक्षा वरचढ हा सौदा झालेला आहे. आणि हा सौदा शेतकरी बंधूंनी आपल्याला स्वतः सांगितलेला आहे, कारण आपल्या भागातील शेतकरी असल्यामुळे आपल्याला त्यांनी कुठलीही गोष्ट आपल्यापासून चोरली नाही किंवा लपवली नाही. त्यांच्या सांगण्यानुसार काल त्यांनी जो अद्रक खोडवा दिला त्याचे रेट 37 रुपये जुना खोडवा माल व 10 रुपये नवीन माल याप्रमाणे त्यांची सौदा झालेला आहे. आणि व्यापारी आणि शेतकरी यांनी तो माल सुपर असल्यामुळे त्याला तेजीमध्ये सौदा झाला असं सांगितलं आहे. माल सुपर असो किंवा कुठलाही माल खराब राहत नाही, शेवटी निर्यातीवर ते गोष्ट डिपेंड राहते की तुमचा माल कितपर्यंत किंवा व्यापारी कुठपर्यंत निर्यात करू शकतात. त्यामुळे आजच्या सौद्याचा हाच विषय आहे की 37 रुपये प्रमाणे जुना खोडवा माल व 10 रुपये याप्रमाणे नवीन मालाची खरेदी ही झालेली आहे. आणि आपल्या भागामध्ये व्यापारी किंवा इतर वर्ग इतर लोक तुम्हाला खोडवा मालाचे काय भाव सांगतात, तसेच आपल्याकडे काय काय सौदे झालेले आहे हे आपल्याला कमेंटद्वारे तरी कळवत चला, जेणेकरून आपल्या कमेंट वाचणाऱ्यांना किंवा यूट्यूबवरील आपले व्हिडिओ बघणाऱ्यांना, खोडवा माल ठेवणाऱ्या शेतकऱ्यांना समजेल की काय भाव चालू आहे किंवा काय भाव होऊ शकतात. तर एवढीच विनंती आहे की आपले कमेंट्सद्वारे भाव आपण आपल्याकडचे कळवत चला आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.